अरे, एक काळ होता जेव्हा घरच्या बायांले पाण्यासाठी मैल मैल दूर जावं लागे. गावात विहिरी होत्या, पण पाणी स्वच्छ नसल्यानं रोगराईचा भ्या होतो ना. जल जीवन मिशनमुळं नळाचं पाणी घराघरात पोहोचायला लागलंय. अरे, गावातल्या चार बुकं शिकलेल्या पोरी आता जल सुरक्षक बनून पाणी स्वच्छता बघताय, वेळच्या वेळी पाण्याची तपासणी करताय. आता पाण्यामुळं होणारी रोगराई बी थांबली आणि डॉक्टरवरचा खर्च बी वाचला.
हर घर जल योजनेतून गंगा आली दारी. सुदृढ आरोग्य, स्वच्छ पाणी नांदेल आता घरोघरी.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
काय पक्ष पक्ष काय असतो साहेब? खाजगी आहे. म्हणजे ट्रस्ट आहे आणि त्याला हे ट्रेनिंग स्कूल्स आहे.
हो.
हा, साप साप
मी लातूरला एस सी होतो भूकंपाच्या काळात.
भूपेशच्या तुम्ही ऑपरेशनसाठी डॉक्टर प्रधानला फोन केलं होतं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.